जय जय गुरुदेव दत्त.
margashirsh guruvar उद्यापनानंतर पूजा साहित्याचे काय करावे हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण होतोच. तर पहिलं जे साहित्य आहे ते म्हणजे नारळ. कलशावर ठेवण्यासाठी जे नारळ वापरतो त्याचे काय करावे? तर हा नारळ आपण फोडून हा प्रसाद म्हणून फक्त आपल्या कुटुंबातच खावा. आपल्या घरावर, कुटुंबावर लक्ष्मीची कृपा असावी यासाठी आपण हा नारळ लाल कापडामध्ये किंवा आपण जे ब्लाऊज पीस पाटावर देवीला कलशाला घातलेलं असेल तर त्या ब्लाऊज पीसामध्ये बांधून हा नारळ आपण घरामध्ये बांधावा. देवीला वाहिलेली वेणी काय करावी? तर जी देवीला आपण वेणी वाहतो ती आपण दुसऱ्या दिवशी केसामध्ये माळावी, सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करून टाकावी. आणि जे आपण कलशामध्ये नाणे घालतो ते नाणे आपण तिजोरीमध्ये किंवा आपल्या पैशाच्या पाकिटामध्ये ठेवावे. पाने व फुलांचं काय करावं? तर आता आपण ही पानं आणि फुलं इकडे तिकडे तर फेकू शकत नाही, तर ही पाने आणि फुले आपण तोडून किंवा बारीक कापून एखाद्या पॉटमध्ये माती मिक्स करून यामध्ये एखादे झाड लावावे आणि कलशातील जे पाणी आहे ते आपण हे झाडांना घालू शकता. फळांचं काय करावं? तर फळं कापून आपण कुटुंबामध्येच खावी, बाहेरच्या व्यक्तींना देऊ नये. आणि आता आपण जे तांदूळ खाली कलशाखाली ठेवतो तर त्या तांदळाचं काय करावं? तर ते तांदूळ आपण विसर्जित न करता ते तांदूळ त्यातील थोडे तांदूळ घेऊन आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये बरकत म्हणून ठेवावे. शिल्लक राहिलेले तांदूळ पक्ष्यांना द्यावे. तर याप्रमाणे आपण हे जे पूजा साहित्य आहे त्याचा असा आपण उपयोग करू शकतो. तर अजूनही याबाबत काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
जय जय गुरुदेव दत्त.